गेल्यानंतर मला तिथं एस पी साहेबांनी उडवाउडवीची उत्तरं दिली.
अशा पद्धतीने जे कार्य करणारे जे पी आय साहेब होते आपल्या इस्पुर्ली पोलीस स्टेशनचे, त्यांच्यावर हा अन्यायच म्हणावा लागेल.
आम्हाला घरात धमकावण्याची भाषा या ठिकाणी या पोलीस प्रशासनानं केली. एका चांगल्या ऑफिसरची बदली करणं म्हणजे दुर्दैव आहे. आज जो काय प्रकार घडलेला आहे तो ह्या एस पी साहेबांनी थांबवावा.
भलं काही असू दे, तुमचं तुमचं काही असेल, काही चुका झाल्या असतील नसेल तर भाग वेगळा.
कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जर चांगला माणूस जर काम करत असताना त्याला जर त्रास होत असेल तर सर्वसामान्य माणसाचं काय होणार आहे? शंभर टक्के तुकाराम मुंढे करायला भाग म्हणजे एस पी साहेब आहेत. इशारा एवढाच द्यायचा आहे.
आणि लोकांची मागणी आहे की हे कसं झालं, का झालं?
जिल्ह्यात एका पोलीस अधिकाऱ्याचा तुकाराम मुंढे करण्याचा प्रयत्न करण्यात आला. इस्पुर्ली परिक्षेत्रातील सहाय्यक पोलीस निरीक्षक मुद्दसर शेख यांची तडकाफडकी बदली करण्यात आली आणि त्यांना कोल्हापूरमध्ये नियुक्त करण्यात आले. या अनुषंगानं इस्पुर्ली परिक्षेत्रातील एक नाही, दोन नाही तर किमान आठ ते दहा गावातील लोकांनी या संदर्भात रोष व्यक्त केलेला आहे आणि ते निवेदन देण्यासाठी एस पी ऑफिसला येणार होते. खरं तर हे कळाल्यानंतर पोलिसांनी त्यांना नोटीस जारी केल्यात. संध्याकाळी पाच ते दहा लोक ह्या निवेदन देणाऱ्यांच्या घरी जाऊन आला तर गुन्हे दाखल होतील अशा त्यांना सूचित करण्यात आलं. यानंतर आज आजच्या घडीला काही स्थानिक जे आहेत ते एस पी ऑफिसला आलेले आहेत.
आपल्या इस्पुर्ली पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मुद्दसर शेख यांची एस पी साहेबांनी परवा तडकाफडकी बदली केली. एका चांगल्या ऑफिसरची बदली करणं म्हणजे दुर्दैव आहे. या ठिकाणी इस्पुर्ली परिक्षेत्रातील लोकांचा रोष आहे, कारण की एका चांगल्या अधिकाऱ्याला जर तडकाफडकी बदली केली असता त्या ऑफिसरचं काय चुकलं असेल तर ते आम्हाला त्यांनी सांगावं, त्याच्याबद्दल आम्ही आवाज उठवू. पण एखाद्या चांगल्या व्यक्तीबद्दल जर ह्या ठिकाणी हा अन्याय होत असेल तर त्याच्या पाठीमागं आम्ही सर्व जनता पाठीशी राहणार आहे. तसेच आमच्या इस्पुर्ली परिक्षेत्रातील सर्वच म्हणजे जे अवैध धंदे होते ते ज्यावेळेला मुदस्सर शेख आले त्या ठिकाणी त्यावेळेपासून पूर्णपणे बंद करण्यात आले आणि त्यानंतर त्यांनी वाम मार्गाला गेलेली मुलं किंवा व्यसनाधीन झालेल्या मुलांना चांगला संदेश देऊन त्या ठिकाणी त्यांनी चांगला उपदेश दिला आणि त्या व्यसनापासून त्यांना लांब ठेवण्याचं काम या ठिकाणी केलं. पण मला एवढंच सांगायचं आहे या निमित्तानं की आज जो काय प्रकार घडलेला आहे तो ह्या एस पी साहेबांनी थांबवावा.
एस पीने तुम्हाला काय शब्द दिलेला आहे?
काही दिलं नाही. गेल्यानंतर मला तिथं एस पी साहेबांनी उडवाउडवीची उत्तरं दिली. मी तिथं त्या ठिकाणी लेखी मागितलं तर त्यांनी लेखी देऊ शकत नाही. मी निवेदन देताना फोटोसुद्धा काढा म्हणलं तर ते सुद्धा मी काढू शकत नाही असं त्यांनी मला उडवाउडवीची उत्तरं दिली. आणि कालपासून मला ह्या परिक्षेत्रातील शाहूपुरी पोलीस स्टेशनच्या पी आयने किंवा त्या क्षेत्रातील गोपनीय खात्याने एवढा मला त्रास दिला की घरापर्यंत पोलीस प्रशासन लावून देऊन आम्हाला घरात धमकावण्याची भाषा या ठिकाणी या पोलीस प्रशासनानं केली.
तुम्ही मोर्चा काढणार होता ना?
मोर्चा काढायचा हेतू नव्हता साहेब, फक्त आम्हाला निवेदन द्यायचं होतं. पण माणसं गोळा करायचं असताना आपल्याला मोर्चा हा नाव द्यावं लागतं, ह्या हेतून आम्ही मोर्चा म्हणून म्हणलं होतं. पण आम्हाला खरं तर ह्या ठिकाणी निवेदन द्यायचं आमचं इच्छा होती. इशारा एवढाच द्यायचा आहे, हे प्रशासन जर पोलीस प्रशासन जर आम्हाला धमकावून जर लोकशाहीच्या मार्गाला जर हुकुमशाही करत असेल तर हे आम्हाला चालणार नाही. कारण की एकांतऱ्या चांगल्या अधिकाऱ्याला जर असं होत असेल तर गो मुंडे साहेबांसारखं होणार आहे. कारण की आज या ठिकाणी बीड बीडच्या मुंडे साहेबांनासुद्धा त्रास होत आहे, भाजप सरकार त्रास देत आहे. अशा पद्धतीने ह्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जर चांगला माणूस जर काम करत असताना त्याला जर त्रास होत असेल तर सर्वसामान्य माणसाचं काय होणार आहे? या देशामध्ये सर्वसामान्य माणसाला जर चांगल्या ठिकाणी जायचं असेल तर चांगले अधिकारी या ठिकाणी व्हायला पाहिजेत आणि शेख साहेब एक चांगले अधिकारी या ठिकाणी आहेत. शंभर टक्के तुकाराम मुंढे करायला भाग म्हणजे एस पी साहेब आहेत, कोणीतरी सांगितलेलं आहे त्यांना साहेबांना. आणि साहेबसुद्धा मला वाटते की ह्या परिस्थितीचा विचार करून साहेब पुन्हा एकदा इस्पुर्ली पोलीस स्टेशनला मुदस्सर शेख यांना रुजू करतील.
आपल्या इस्पुर्ली पोलीस स्टेशनचे कार्यतत्पर अधिकारी पी आय साहेब माननीय शेख साहेब यांची तडकाफडकी बदली झाली परवा अचानकपणे. त्या गोष्टीची म्हणजे सगळ्यांना धक्का बसला की एवढ्या चांगल्या पद्धतीने काम करणाऱ्या अधिकाऱ्याची अशी तडकाफडकी बदली होण्यापाठीमागचं कारण, हे कारण अद्याप आम्हाला समजू शकलेलं नाही. त्यांचं त्यांचा कार्यकाल एक नऊ महिन्याचा कार्यकाल राहिला. या नऊ महिन्याच्या कार्यकाळामध्ये त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने काम केलं. त्या पी आय पदाला जे न्याय देण्याचं काम त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने केलं. जो जो त्यांच्यापर्यंत विषय जाण्याचा प्रश्न जाईल तो प्रामाणिकपणे त्यांनी सोडवण्याचा प्रयत्न केला. आता परवाच एक गिरगाव हद्दीमध्ये झालेली घटना, एक लहान मुलगीवर अत्याचार झाला, एका नराधमानं अत्याचार केला. त्यांना तातडीने एवढ्या कार्यतत्पर पद्धतीने त्यांना अटक करण्यात आली की त्याचं मोबाईल नव्हता, मोबाईल नसल्यामुळे ट्रेस होत नव्हतं, मोबाईल नव्हता, त्याची गाडी नव्हती, त्याला कसं पकडायचं हा फार मोठा प्रश्न होता. म्हणजे ती घटना एवढी म्हणजे एवढी गांभीर्याने घेण्याजोगी घटना होती आणि त्या नराधमाला अतिशय चांगल्या पद्धतीनं कार्यतत्परतेनं पकडलं, पकडण्यात त्यांना यश आलं. अशा पद्धतीने जे कार्य करणारे जे पी आय साहेब होते आपल्या इस्पुर्ली पोलीस स्टेशनचे, त्यांच्यावर हा अन्यायच म्हणावा लागेल. परत परवाचं अनेक उदाहरण सांगतो तुम्हाला. सुया हातीमध्ये एक अपघात झाला. अपघात झाल्या झाल्या तिथं पाचव्या मिनिटाला शेख साहेब पोहोचले. त्यांनी ते जखमी जे जखमी जे नातेवाईक होते त्यांना जखमी अवस्थेत त्यांना काढले, त्यातून बाहेर काढलं, बाहेर काढून त्यांना सरकारी इस्पितळात दाखल करण्यापर्यंत त्यांचा सहभाग होता.
जर त्यांनी जर कार्यतत्परता जर दाखवली नसती तर आणि एक दोन त्यातली मृत्युमुखी पावली असती. एवढे एवढं चांगलं काम असतापैकी की शेख साहेबांनी आतापर्यंत जे अवैध धंदे होते, जे चुकीच्या मार्गाने जे काही गोष्टी आमच्या परिसरामध्ये चालत होत्या त्या बऱ्यापैकी थांबल्या होत्या. अवैध धंदा असतील किंवा चुकीची कामं असतील, चुकीचे म्हणजे काही चुकीच्या काही गोष्टी घडत असतील त्या बऱ्यापैकी त्यांना चाप, चोरीचे प्रकरण असतील किंवा काही गोष्टी घडत होत्या त्या कार्यतत्परते शेख साहेबांच्या कार्यतत्परतेमुळेच या गोष्टींना पूर्णविराम मिळाला आणि एक सुखा सुख समाधानाचं वातावरण आमच्या इस्पुर्ली पोलीस स्टेशन कार्यक्षेत्रामध्ये होतं की पोलीस रात्रीचे पोलिसांची गस्त असेल किंवा फेरफटका असेल प्रत्येक गावामध्ये किंवा काही चुकीचं घडत असेल तिथं कार्यतत्परतेनं शेख साहेब चांगल्या पद्धतीनं काम करत होते. त्यामुळे आमची प्राथमिक मागणी आहे की भलं काही असू दे तुमचं तुमचं काही असेल ते काही चुका झाल्या असतील नसेल ते भाग वेगळा, खरं शेख साहेबांचं अतिशय काम चांगलं आहे आणि त्यांनाच परत इस्पुर्ली पोलीस स्टेशन ठाणे इथे कार्यरत करावं ही आमची मागणी आहे.
आपलं नाव?
सागर श्रीपती जाधव, माजी सरपंच येवती.
हीच भावना तुमच्या आहे का आणि कोण यात सहभागी आहे? नेमकी भावना कोणाची?
ही लोकभावना आहे, ही लोकांच्यातनं आलेली भावना आहे. लोकांच्या लोकांना एक फार मोठा धक्का बसला आणि लोकांची मागणी आहे की हे कसं झालं, का झालं. आता आता जे इस्पुर्ली पोलीस स्टेशनला क्रांती पाटील म्हणून मॅडम आलेले आहेत त्यांच्याबद्दल कुणाचाही हस्तक्षेप असायचं कारण नाही. त्यांचं काम अतिशय चांगलं आहे आणि त्याची माहिती घेतली, अतिशय काम त्यांचं चांगलं आहे, त्याबद्दल काही दुमत असायचं कारण नाही, कुणाला आमचा विरोध असायचं कारण नाही. आमचा एक चांगला अधिकारी आम्हाला परत मिळावा हीच आमची प्रामुख्याने भावना.
ह्या होत्या इथल्या काही स्थानिक नागरिकांच्या प्रतिक्रिया. एखाद्या चांगल्या अधिकाऱ्याला जर अशा प्रकारे जर बदली करण्यात आली तर त्याचा परिणाम थेट त्या कामावर होईल आणि उद्या एखादा चांगला अधिकारी तयार होणं हे बंद होऊन जाईल. अर्थात इतक्या लोकसंख्येनं जर नागरिक आवाज उठवत असतील, या संदर्भात बोलत असतील तर पोलीस प्रशासनाने यावर सकारात्मक विचार केला पाहिजे. अर्थात चांगल्या गोष्टीच्या पाठीशी पोलीस प्रमुखांनी राहावं अशी इथल्या नागरिकांची इच्छा आहे. पाहूया काय नेमक्या घडामोडी होत्यात. धन्यवाद.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनल.